काय झालं, ही खटारा गाडी कधीच विकायला लावते मी, पडली बंद इथं सुनसान एरियात.
काय मॅडम, काय आलं?
ती गाडी बंद पडली, मेकॅनिक पण नाही इथं, ते माझे मिस्टर शोधायला गेले.
गाडी बंद पडली? मग मी मेकॅनिक आहे ना. बरं झालं तुम्ही मला भेटले इथं.
हा मग बघा, चेक करा बरं, करा बरं चेक.
बरं, थांबा दोन मिनिट, पहिल्यांदा चेक करतो बरं का.
किती घेणार तुम्ही पैसे, किती घेणार ते सांगा आधी.
अहो याचं एकदम नाही का, हे बघा इकडनं नाही का, हे बघा इथं जळाली वायरिंग, पूर्ण पूर्ण वायरिंग जळाली. याचं चार हजार रुपये खर्च येईल आता. आता मी मेकॅनिक आहे म्हणून तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये तुम्हाला करून देतोय.
ठीक आहे.
काय तीन हजार रुपये लागतील, कारण की इथून नाही का पूर्ण वायरिंग जळालेली आहे, ती पूर्ण चेंज करून टाकावं लागेल आपल्याला, आणि इंजिन बॉक्स पण खराब झालेला आहे. तर मी करून देतो, तुमच्याकडनं काही जास्त घेणार नाही मॅडम. तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये आपण करून देऊ. कुठे गेले तुमचे मिस्टर?
ते तिकडे गेले.
बरं ठीक आहे, त्यांनी काही सांगू नका, त्यांना म्हणा मेकॅनिक भेटलेला आहे, तो ठीक करून देईल म्हणा. ठीक आहे, चालेल.
हा
पहिल्यांदा थोडंसं ॲडव्हान्स वगैरे करता का? ॲडव्हान्स द्या ना मला थोडेसे.
हा, ते आधी चेक तर करा ना, मग देते ना. आले आले. मी मेकॅनिक आहे.
मेकॅनिक आहे मी, तुम्ही कोण?
मी मेकॅनिक आहे, मेकॅनिक
ते माझे.
मेकॅनिक.
मेकॅनिकच आहे.
मी पण मेकॅनिक आहे ना. हे बघा यांची नाही का वायरिंग जळाली मॅडम.
आ- कुठे तुमचं गॅरेज कुठे?
हे काय इथं कॉर्नरला
अरे माझं कॉलेज रोडला गॅरेज आहे ना. किती पैसे सांगितले तुम्ही?
कॉलेज रोडला आहे का? मी चार हजार रुपये सांगितले यांना, पूर्ण वायरिंग जळालेली, तर ती वायरिंग नवीन टाकतो.
हां, हो का?
माझ्या बॅगमध्ये हाय वायरिंग, तर ती वायरिंग घेऊन येतो.
हो का?
मग दोन मिनिटात मी तुम्हाला.
नाही, मी चेक करतो, थांब, मी चेक करतो. अरे एवढे पैसे लागतात का?
मग अहो पण किती म्हणजे आता तुम्ही बघा, एवढी वायर ती चेंज करायची आहे पूर्णपणे, ती जळाली, इंजिन पण खराब आहे त्याचं, आणि तुम्ही सांगताय की चार हजार रुपये लागत नाही.
काही पण सांगतो, एकटी बाई दिसते म्हणून. मॅडम
मी तीन हजार रुपयामध्ये करून देतोय त्यांना.
चारचे तीन केले का तू?
आता मॅडमच बोललाय की नाही का तुम्ही करून द्या म्हणून. तुम्ही तुम्ही जा बरं, तुम्ही आमच्या दोघांचा विषय चालू आहे ना मॅडमचा.
काय दोघांचा विषय चालला?
मॅडमला मी बोललो चार हजार रुपये लागतील.
ते ओळखीचे आहे का मॅडम तुमच्या?
हा ओळखीचे आहे ना माझ्या. मग
हो, मी कुठं ओळखते तुम्हाला?
त्या ओळखीचे
अहो पण आता ओळख झाली ना आपली,
हा.
लगेच ओळख झाली.
आपण आता म्हणजे मग ओळखीची आहे ती आपल्या.
काय माणसं. हे पा, तुम्हाला ना मी आठशे रुपयात करून देतो गाडी. तुम्हाला त्यांच्याकडून करायची का तीन हजार?
आठशे रुपयामध्ये.
आठशे रुपयात मी आहे, मी बेकारी करतो.
आठ, बापरे, आठशे रुपयामध्ये करून देते.
बरं ठीक आहे, जाऊ द्या, मी पंधराशेमध्ये करून देतो बस, पंधरा
अहो एवढे लुटतोय.
आठशे कमी ना मला, आठशे ठीक आहे.
पंधराशेमध्ये.
जाऊ दे, आठशे करून देतो, तुम्ही जाणार नसताना मी आठशे.
अहो मी आपण मी ओरिजिनल वायर टाकतो मॅडम, यांच्याकडनं काम करून घेऊ नका तुम्ही.
हां.
यांचं कसं आहे माहिती आहे का, डुप्लिकेट वायर टाकतील, अजून तुम्ही पुढे जाणार ना तर तिकडे तुम्हाला प्रॉब्लेम येणार.
हां.
पुढं हायवे आहे.
जाऊ दे, आठशे करून देणार आहे का? आठशे
नाही आठशे रुपये तर नाही होणार, पंधराशेमध्ये करून देतो तुझ्या काय.
हजार रुपये करून दे, जाऊ दे आता ते एकटं बसले नाही तर मीच करतो.
बरं ठीक,
मला मला दुसऱ्या गॅरेजवर काम आहे.
बरं बरं पंधराशे द्या. बरं ठीक
हजार हजार
ठीक आहे, दादा तुम्ही करून द्या मग, तुम्ही देताय ना आठशे मध्ये
आहे, हजार रुपयामध्ये.
नाही, मला दुसऱ्या गॅरेजवर काम आहे ना, मी
करून.
बरं ठीक आहे, मी मी करून देतो करून देतो चल, तुमच्या खातीर मॅडमच्या खातीर करून देतो मी, करतो मी काम.
करून देऊ का? हजार रुपये देऊ देतो. कर करा. हां,
हा
झालं का?
चेक करून बघ. झाली मॅडम गाडी. बघा, झाली मॅडम तुमची गाडी आता स्टार्ट एकदम ओके करून दिली आहे हजार रुपयामध्ये. आता फोनपे करताय मॅडम, कॅश?
हा हा फोन पे कर.
फोनपे ठीक आहे.
ओ इकडे या, यांचे हजार रुपये करा तर.
हजार रुपये करायचे का? द्या कॅश स्कॅनर द्या.
तुम्ही कोण? तुम्ही तर मेकॅनिक होते.
मी यांचा मिस्टेक नवरा यांचा.
हा तुम्ही
काय सांगता?
हां,
अहो पण तुम्ही तर मेकॅनिक होते. हा मेकॅनिक मेकॅनिक असं फसवता का तुम्ही? सांगा बरं.
अहो तुम्हाला मेकॅनिकचं सांगितलं नसतं तर तुम्ही तीन हजार रुपये घेणार होते.
हे बरोबर नाही आहे बरं का. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आता मला नाही का, चाललो मी आता.
चालेल ना आमचं काम आता. हां. पैसे नको आहे का तेवढे पण?
पैसे तुम्ही असं कसं काय करताय?
आता घ्या, जाऊ द्या तुम्ही.
मेकॅनिक तुम्ही फसवता मला.
नाही नाही असं नाही. अहो तुम्ही का नाही कोणी आज लुटता का एकटं माणूस बघून? हे घ्या एक हजार रुपये बघा.
ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही.
जा जा.
का फसवलं तुम्ही त्यांना? असं काय सांगितलं खोटं?
त्यांना फसवलं नसतं तर आपण फसलो असतो. मी जर मेकॅनिक बोललो नसतं तर त्याला तीन हजार रुपये द्यावे लागले. त्याला काय वाटलं जंगलात कोणी मेकॅनिक येणार नाही. मी मेकॅनिक दिसलं ना तर लगेच हजारावर आला का नाही?
हा.
त्याला म्हणतात हुशारी दे टाळी. आहे का नाही हुशार? आता तरी मानलं का नाही? नाही तर म्हणते तुम्ही मूर्ख आहे मूर्ख आहे. चल आता निघू.
मूर्खच.
हा, अरे हुशार तर कधीतरी म्हणत जा.
नाही नाही, चल.
तुम्ही बायका कधी हुशारच म्हणत नाही.
उलटी गाडी चालवली होती का यांनी कधी?
अरे हो, मी
डोक्याचा भाग नाही, खरं बोलते.
आता गाडीत एवढे पैसे वाचवले तर ब- खुश राहा ना थोडं.